केअर, क्युअर आणि हिल ही तत्व एखाद्या चांगल्या हॉस्पिटलची रुग्णांशी असलेली बांधिलकी दाखवतात. हीच तत्व मनाशी बाळगून कोथरूडमध्ये अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज 200 बेडचं हॉस्पिटल माईर्स एमआयटी शिक्षण संस्था समूहाच्या वतीनं उभारलं गेलंय. श्री सरस्वती कराड हॉस्पिटलच्या रूपानं कोथरूड भागात पौड रोडवरच्या एमआयटी Vishwashanti गुरुकुल स्कूलच्या जवळ एक सुसज्ज सेवा उपलब्ध झाली आहे. अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज अशा या 200 बेड्सच्या हॉस्पिटलचं उद्घाटन 23 जून 2025 रोजी केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय श्री नितीन गडकरीजी यांच्या शुभहस्ते झालं.
श्री सरस्वती कराड रुग्णालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
या कार्यक्रमाच्या वेळी ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर, राज्य उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय श्री गिरीश महाजन आणि राज्यसभेच्या खासदार माननीय सौ मेधा कुलकर्णी हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. एमआयटी शिक्षण संस्थेच्या सहव्यवस्थापकीय विश्वस्त डॉक्टर सुचित्रा कराड नागरे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. श्री सरस्वती कराड हॉस्पिटलच्या कोनशिलेचं अनावरण माननीय पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या नव्या सुसज्ज हॉस्पिटलचं कौतुक करताना मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली.
आज पुण्यामध्ये एक सुंदर अशी इमारत हॉस्पिटलची, चांगलं सुसज्ज असं हॉस्पिटल की ज्यामध्ये अतिशय सुंदर असे 9 OT operation theatre आपल्याकडे आहेत, सर्व यंत्रसामुग्री त्यामध्ये आहेत, आधुनिक टेक्नॉलॉजी असलेलं असं हॉस्पिटल आज पुणेकरांच्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेलं आहे. याचा निश्चित आपल्या सर्वांना आनंद आहे.
चांगल्या हॉस्पिटलला पर्याय नाही. जी हॉस्पिटल अद्ययावत असतील, नम्र असतील, लोकांची सेवा म्हणण्यात आनंद मानते. एक चांगलं अद्ययावत रुग्णालय हवं होतं, ते सरस्वती कराड रुग्णालयाच्या निमित्ताने झालं. मी त्यांना शुभेच्छा देतो.
केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री माननीय श्री नितीन गडकरीजी यांनी आपली मतं व्यक्त केली.
स्वामी विवेकानंद नेहमी असं म्हणायचे की आपण आपल्या अंतरात्म्यात आणि सभोवतालच्या जीवांमध्ये देव बघितला तर देव शोधायला कुठेही जाण्याची गरज नाही. हे या संस्थेचं ब्रीद आहे आणि खरा धर्म हा मानवसेवेचा आहे याचा संकल्प करून या कार्याचा शुभारंभ होतो आहे. पण माझं नेहमी व्यक्तिगत मत राहिलं की समाजाने समाजाकरता चांगल्या सुविधा निर्माण करणं हे जास्त संयुक्तिक आहे. कारण सरकार चालवत असताना आणि सरकारी संस्था चालवत असताना बऱ्याच मर्यादा असतात. पण विशेषतः विश्वनाथ कराड यांच्याबद्दल निश्चितपणे मला अभिमान आहे की त्यांनी अतिशय मराठवाड्यातल्या लातूर जिल्ह्यातल्या गावापासून त्यांचा प्रवास सुरू झाला आणि पाहता पाहता त्यांनी आयुष्यभर शिक्षण, मूल्य, अध्यात्म, विज्ञान याची सांगड घालून या क्षेत्रात नेत्रदीपक असं मोठं कार्य केलं. आणि हे कार्य करत असताना त्यांनी आपल्या जीवनदृष्टीमध्ये समाजहिताचा विचार जो आहे तो सातत्याने जोपासला. आज आपली भारतीय इतिहास, संस्कृती आणि विरासत एवढी महान आहे की आपला देश अधिकारवादी नाही, अधिनायकवादी पण नाही आणि विस्तारवादी पण नाही. पण आज जगामध्ये जे सुरू आहे, एकीकडे या एक प्रकारच्या अघोरी महत्वाकांक्षेपोटी जो संघर्ष सुरू आहे, त्या संपूर्ण जगाला आज विश्वशांतीचा आणि विश्व मानवतेचा संदेश देण्याची कधी नव्हती तेवढी जास्त आवश्यकता आज निर्माण झाली आहे. डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक, आणि आपल्या जीवनामध्ये सुखांक कशात आहे हे शोधण्याची आज खूप आवश्यकता आहे. त्यामुळे आपल्या देशाचं जे मोठेपण आहे ते आपल्या देशाची इतिहास, संस्कृती, विरासत आणि त्याच्याबरोबर अध्यात्म आणि विज्ञान या दोघांची सांगड घालून पारिवारिक जीवन पद्धती, मूल्याधिष्ठित जीवन पद्धती, मूल्याधिष्ठित परिवार पद्धती आणि मूल्याधिष्ठित जीवन पद्धतीचा संबंध शिक्षणाशी आणि संस्काराशी आहे. आणि शिक्षणाचा आणि संस्काराचा संबंध जो आहे तो आपल्याला आपल्या जीवनामध्ये गुरुच्या रूपाने, आई-वडिलांच्या रूपाने कसा मार्गदर्शक मिळतो त्यावर बरंच काही अवलंबून आहे.
त्याचवेळी माननीय डॉक्टर विश्वनाथ कराड सरांना विनंती करत स्मार्ट व्हिलेज ही सुद्धा काळाची गरज असल्यानं ती उभारण्यात पुढाकार घेण्याची विनंती केली.
प्रत्येक माणसाला राहायला घर मिळालं पाहिजे, प्रत्येक गावात रस्ता असला पाहिजे, प्यायला शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, मुलांकरता चांगली शाळा असली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या त्यांच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे आणि स्मार्ट विलेज, स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज पण झालं पाहिजे. कराड साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हे सगळं केलं, आता एक स्मार्ट विलेज तयार करा आणि कन्सल्टंट मला घ्या.
मी आता 1000 घराचं विलेज तयार करतोय. 540 स्क्वेअर फुटाचं घर, आयुष्यभर वीज मोफत, पाणी मोफत आणि घराची किंमत 5 लाख रुपये. तुम्ही आपल्या आईच्या स्मरणार्थ सरस्वती मंदिर बांधा. कारण तिथे सरस्वती नदी पण आहे आणि म्हणून आईच्याबद्दल असणारा जो भाव आहे हा आशीर्वाद तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या मागे आहे. हीच तुमची सगळ्यात मोठी शक्ती आहे.
माईर्स एमआयटी शिक्षण संस्थेचे संस्थापक विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा. कराड यांनी त्यांच्या पूज्य मातोश्रींच्या नावानं उभारल्या गेलेल्या या रुग्णसेवेबद्दल भावनिक होत आपले विचार व्यक्त केले.
आजचा हा प्रसंग मात्र आमच्या, ज्यांना मी पाहिलं नाही, 3-4 वर्षाच्या वयात असताना जेव्हा आमच्या आई गेल्या, त्या सरस्वती मातेच्या नावाने चायना बॉर्डरवर माणा गावामध्ये बद्रीनाथ धामच्या शेजारी श्री सरस्वती ज्ञान विज्ञान धाम नावाने मंदिर उभं राहावं. त्या बद्रीनाथच्या त्या कुशीमध्ये स्वर्गारोहणचा मार्ग आहे. त्या स्वर्गारोहणच्या मार्गावर 5 पांडवांचं आणि द्रौपदीचं स्वर्गारोहणाचा मार्ग आहे. आणि ज्याला योग पहा कसा आहे तो. आदरणीय मोहनजी भागवत साहेब यांनी त्याला बेल, तिथं शांतीची बेल लावली आहे. तत्वज्ञ संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली, तत्वज्ञ जगद्गुरु संत तुकाराम महाराज, हे शब्द जेव्हा उच्चारण करतो या कॅम्पसमध्ये, या संस्थेमध्ये, याच्या पाठीमागं फार मोठा वैज्ञानिक बेस आहे. आमचे ज्ञानेश्वर, आमचे तुकाराम असा विषय नाही. राम रहीम सेतूच्या नावापासून तो जनुजीन चिश्तीच्या दर्ग्यापर्यंतचा विषय, मानवतेचा विषय आणि सुंदर असं एक विश्वधर्मी मानवता तीर्थ उभं करण्याची कल्पना हे या संपूर्ण या हॉस्पिटलचं किंवा या रुग्णालयाचं सुद्धा मूळ ते आहे. म्हणून सेवाभाव हा एकच विषय आहे. समर्पण, ज्या अक्कांचा मागाशी उल्लेख करण्यात आला त्याची मुद्दाम एक थोडक्यात आठवण देतो की जेव्हा त्यांनी स्वतःच्या कपाळाचं कुंकू पुसून टाकलं आणि सांगितलं की आजपासून मी संन्यासी झाले, ज्ञानोबा तुकोबा हेच माझं आदर्श आणि दैवत.
आणि पंढरीचा पांडुरंग वीचा केला ठोबा. सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण नाही रूप गुण वर्ण जेथे तो हारे श्रीहरी. पाहिला डोळे भरी पाहता पाहणे दुरी सारुनिया. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती आणि ते हे मूर्ती उभी विटेवरी. हे विज्ञान आहे, याला अध्यात्म म्हणत नाही म्हणत नुसतं. आणि म्हणून अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा उभी राहते.
रुग्णालयात आपत्कालीन सेवा, CT scan, MRI, mammography, X-ray, sonography, pathology lab, pharmacy यासारख्या सेवा 24 तास उपलब्ध आहेत. तसंच वैद्यकीय, हृदयरोग, नवजात शिशु शस्त्रक्रिया याकरता अतिदक्षता विभागही आहे. रुग्णांना केंद्रस्थानी ठेवून सर्व सेवा सुविधांनी सुसज्ज असे रुग्णालय पुणेकरांच्या सेवेत रुजू होत आहे. माईर्स एमआयटी शिक्षण समूहाची सामाजिक बांधिलकीच श्री सरस्वती कराड हॉस्पिटलच्या रूपानं पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.